नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. जर तुम्हाला गवारच्या शेंगांची तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण गवारच्या शेंगांची वेगळ्या पद्धतीने वेगळ्या चवीची भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी गवारच्या शेंगा स्वच्छ निवडून घेतल्या आहेत. आता येथे मी गॅसवर कढई गरम होण्यासाठी ठेवली होती. कढई चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेल्या गवारच्या शेंगा टाकून घेणार आहोत. आता आपण या गवारच्या शेंगांना सात ते आठ मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे भाजून घेणार आहोत. याआधीसुद्धा मी गवारच्या शेंगांच्या वेगवेगळ्या रेसिपी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलवर शेअर केल्या आहेत. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकतात. सात ते आठ मिनिटांनंतर आता आपल्या गवारच्या शेंगांवर भाजल्याचे हलके हलके डाग पडण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण या गवारच्या शेंगा कढईमधून काढून घेऊ. आता येथे मी त्याच कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये एक टीस्पून जिरे, हिंग, त्याचसोबत एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ. आता आपण या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आपल्या कांद्याला छान असा गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये एक टेबलस्पून आलं लसूणची पेस्ट टाकून घेणार आहोत. त्याचसोबत एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊ. आता आपण या टोमॅटोला छान प्रकारे मऊसूदपणा येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपल्या टोमॅटोला छान असा मऊपणा आला आहे. आता आपण यामध्ये काही मसाले टाकून घेऊ. एक टीस्पून हळद, एक टीस्पून धने पावडर, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टीस्पून गरम मसाला. येथे मी घरगुती गरम मसाल्याचा वापर करत आहे. तुमच्याकडे जो कोणता साठवणीचा गरम मसाला असेल त्याचा तुम्ही वापर करू शकतात. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये भाजून घेतलेल्या गवारीच्या शेंगा टाकून घेणार आहोत. गवारीच्या शेंगा टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टेबलस्पून शेंगदाण्याचे कूट टाकून घेणार आहोत. त्याचसोबत आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. तुम्हाला जर शेंगदाण्याचे कूट आवडत नसेल तर तुम्ही या भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूटचा वापर नाही केला तरी चालेल. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी टाकून घेणार आहोत. गरम पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून या गवारीच्या शेंगा चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. सात ते आठ मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व आपल्या गवारीच्या शेंगा चांगल्या प्रकारे शिजल्या आहे का एकदा चेक करून घेऊ. आता आपल्या गवारीच्या शेंगा चांगल्या प्रकारे शिजल्या गेल्या आहेत. आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. पाहता क्षणी खाव्याशा वाटणाऱ्या गवारीच्या शेंगा बनवून तयार आहे. वेगळ्या पद्धतीने तयार होणाऱ्या गवारीच्या शेंगांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.